जालन्यात झालेल्या बिबट्याच्या हत्येप्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल. काल अंबड तालुक्यातील भालगाव रोडवरील पुलाखाली मृतावस्थेत आढळला होता बिबट्या. बिबट्याची हत्या करणारे 3 आरोपी निष्पन्न. आरोपीच्या शोधासाठी वन विभागाची 2 पथकं रवाना. जालन्यात झालेल्या बिबट्याच्या हत्येप्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल अंबड तालुक्यातील भालगाव रोडवरील पुलाखाली मृतावस्थेत एक बिबट्या आढळून आला होता. अंबड भालगाव येथील ग्रामस्थांनी बिबट्या मृतावस्थेत आढळल्याची माहिती वन विभागाला दिली होती. त्या माहितीवरून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला होता. त्यानंतर आता या प्रकरणी 3 जणांवर वन्यजीव कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून बिबट्याची हत्या करणारे 3 आरोपी निष्पन्न झालेत. दरम्यान आरोपींच्या शोधासाठी वन विभागाच्या 2 पथकं रवाना करण्यात आल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी विजयकुमार दौंड यांनी दिली आहे. जालन्यातील अंबड परिसरात अंबड ते भालगाव या रस्त्याच्या शंकर राजाराम भोजने यांच्या शेताजवळ सडलेल्या अवस्थेत बिबट्या आढळल्यानं व्हायरल व्हिडिओतल्या असल्याची कबुली वन विभागानं दिली आहे. 2 दिवसांपूर्वी जालन्यातील घनसावंगी कुंभार पिंपळगाव परिसरात अज्ञात लोकांनी बिबट्याला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला होता. त्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या व्हायरल व्हिडिओमधला हा बिबट्या असल्याची माहिती वन विभागानं दिली आहे. या प्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये शिकार करणे, प्राण्याची तस्करी करणे, अवैध वाहतूक करणे या कलमान्वये आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याची माहिती विजयकुमार दौंड, वनपरिक्षेत्र अधिकारी जालना यांनी आज दिनांक 26 रोजी बुधवारी संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान दिली आहे.
जालन्यामध्ये जे आहे बिबट्याचं शव जे आहे ते आढळलेले.
काल 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता गुप्त माहितीनुसार बातमी मिळाली की अंबड भालगाव रोडवरती एका पुलाखाली मृत बिबट वन्य प्राण्याचे शव पडलेलं आहे. त्या अनुसरून घटनास्थळी जाऊन आम्ही पाहणी केली व पंचनामा नोंदवला. मृत प्राणी हा बिबट असल्याची खात्री पटल्यानंतर आम्ही पशुधन विकास अधिकारी यांना बोलवण्यात आलं. त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी शवविच्छेदन केलं. शवविच्छेदन केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करून नायब तहसीलदार साहेबांसमक्ष त्याच्यावर दहन, त्याचा अंत्यविधी केला. पुढील अंत्यविधी केल्यानंतर आता पुढील चौकशी चालू आहे. काही संशयित आरोपी यांची व्हिडिओवरून त्यांचे फोटो आणि व्हिडिओवरून आमची खात्री पटलेली आहे. त्यांचा तपास चालू आहे. सदरचा तपास करण्यासाठी वन विभागाने 2 पथकं तयार केलेली आहेत.
तसेच पोलिसांनाही माहिती देऊन पोलिसांची मदत आम्ही घेत आहे. लवकरात लवकर वन विभाग व पोलीस यांच्या संयुक्त मदतीने आरोपींना जेरबंद करण्यात येईल. तसेच वन विभागाचे सायबर सेलमार्फत आरोपींचं लोकेशन, ठिकाण हेही शोधण्यास कार्यवाही चालू आहे व आरोपींचा तपास सुरू आहे. लवकरात लवकर आरोपींना जेरबंद करण्यात येईल.
त्यांच्यावर वन अधिकार कायद्यानुसार गुन्हा दाखल.
वन्यजीव अधिनियम 1972 अन्वये शिकार करणे, प्राण्याची तस्करी करणे, अवैध वाहतूक करणे या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
किती जणांवर गुन्हा दाखल केला?
सध्याला संशयित आरोपी 3 आहेत, ज्यांची ओळख आम्हाला पटलेली आहे. इतरही व्हिडिओमधले सर्व आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेण्यात येईल.
तर मला सांगा, ही जे शव आढळलेलं आहे, 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल, प्रचंड सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, त्याला मारत असलं तर.
तोच बिबट आहे मारलेला, जो व्हिडिओमध्ये आहे तोच बिबट मृत अवस्थेत आढळलेला आहे आणि त्या अनुसरूनच संशयित आरोपीचा तपास चालू आहे.
काय नाव आपलं?
काय नाव सर आपलं?
विजयकुमार दौंड, वन परिक्षेत्र अधिकारी, जालना.